Hey guys, good morning, welcome back to my new vlog. तर गायज, आज आहे सॅटरडे आणि आपल्याला जायचं आहे आज जनरल शिफ्टला. जनरल शिफ्ट असते नऊ ते सहा आणि आज आपण जनरल शिफ्टला पहिले जाऊ. अ, जाता जाता अ, चहा वगैरे पिऊ. चहा पिऊन झाला की तिथे आपल्याला नऊ वाजता पोचावं लागतं. ते नऊ वाजता जाऊ, नऊ ते सहा असते जनरल शिफ्ट आणि जनरल शिफ्ट झाल्यानंतर आपण संध्याकाळी घरी येऊ. संध्याकाळी आपल्याला जायचं आहे पुण्यामधील सुप्रसिद्ध अ, असं दगडूशेठ गणपती देवस्थान. अ, आपल्याला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जायचं आहे. तर आपण अ, संध्याकाळी सहा नंतर आंघोळी वगैरे करू आणि मग संध्याकाळी दगडूशेठ अ, गणपती बाप्पाच्या अ, दर्शनासाठी जाऊ. गाईज, पाहू शकता तुम्ही सूर्यभाऊंनी मागवलेला स्टॉक आता हा थोडासा राहिलेला आहे. तुम्हाला मी दाखवलं गेल्या व्हिडिओमध्ये की किती स्टॉक आपण मागवला होता सूर्यभाऊंनी. अं, तर आता हा स्टॉक एवढाच राहिलेला आहे. बऱ्याच लोकांनी मागा मागवला होता की कोणाची एक पेटी होती, कोणाची चा- पाच डझन, सहा डझन असे आंबा आंबे होते. तर ते आंबे सूर्यभाऊंनी त्यांना दिलेले आहेत. आता फक्त हा एवढा स्टॉक राहिलेला आहे. तर गाईज, लवकर कॉल करा आणि ह्या सीझनमध्ये हापूस आंबा, रत्नागिरी हापूस आंबा ह्याचा लाभ घ्या. कंपनीच्या आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाव नाही. हे पूर्ण I T park असल्यामुळे कार्ड लोक कंपनीमध्ये व्हिडिओ काढायला देत नाहीत. अ, त्यामुळे त्यांचं पण बरोबर आहे. अ, जे त्यांचे रूल्स आहेत ते त्यांना फॉलो करावं लागतात आणि ते सांगितल्यानंतर आपण पण ते फॉलो करणं आहे. आता आपण कंपनीच्या आता अ, जवळ जवळच आहोत. आपण ते कंपनीकडे जात आहोत. तर गाईज, आता आपण भेटू संध्याकाळी. गायज, आता वाजले सहा आणि आपली झालेली आहे कामावरून सुट्टी. आता आपण घरी जातोय. आता आपण पहिलं घरी वगैरे जाऊ, फ्रेश वगैरे होऊ आणि अं, मग गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जाऊ. गायज, आता आपण अं, जात आहोत. मी आहे, आदेश आहे, अजय आहे आणि ही आपली छोटी पंटर गँग आहे. ती काही येत नाही मग आपल्यासोबत, पण आम्ही आता तिघंजण जात आहोत. अं, ही आपली गाडी अप्सरा येते. आपण जायचं आहे आपल्याला अं, दगडूशेठ गणपती गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. चला तर मग, चला आता आपल्याला जायचं आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. मी आहे, आदेश आहे आणि अं, अजय आहे. पाहू शकता.
काय आता झालेला आहे संध्याकाळचा टाईम, वाजले साडेसहा आणि आपला झालेला आहे चहाचा टायमिंग. जातोय सर्व आपण आतमाला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर आता आता इथे आपली आवडती चहा आहे मोर्या टी म्हणून. पहिले तिथे आपण चहा वगैरे पिऊ. काय आता आपण चहा पितोय, पाहू शकता तुम्ही. हे खूप पब्लिक पण आहे, कारण का चहाची क्वालिटी तशी देतात ते लोक. त्यामुळे आता चहा वगैरे पिऊ आणि मग आपण बाप्पाच्या दर्शनाकडे जाऊ. तर गायज आता आपण गाडी इकडे शनिवारवाडापाशी लावली आहे, कारण पुढे गेलं की तिकडे खूपच गर्दी असते आणि गाडी लावायला पण जागा नसते. आता आपण चालत जात आहोत. इथून जास्ती लांब नाही आहे, एक पाचशे मीटरवरती गणपती बाप्पाचं मंदिर आहे, दगडूशेठ गणपती बाप्पा मंदिर. तुम्ही आता आपण फायनली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आपण आता इथे पोहोचलोय. खूप गर्दी आहे, पाहू शकता. असं हे इथे मंदिर आहे, खूप भारी. आता आपण मंदिराच्या बॅकसाईडला आहोत. इथे पातत्राणे काढली जातात आणि पाहू शकता इथे गणपती बाप्पासाठी फुलं किंवा श्रीफळ वगैरे मिळतं. सोबत आहे ते बघा आपले आदेश आणि अजय. इथे गाईज अष्टगंध ठेवलेला आहे, येणारे भाविकांना अष्टगंध लावायसाठी. गणपती बाप्पा! गाईज खूप गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही इकडे. आता आपण दर्शनासाठी जातोय आतमध्ये, गर्दी खूप आहे. तर गाईज आता आपण आतमध्ये दर्शनासाठी आलोय, पाहू शकता लाईन पण खूप मोठी आहे. आतमध्ये आलेलो आहे. हे इथे बॅग चेकिंगसाठी मशीन वगैरे आहे, जर कोणाचे बॅग वगैरे असेल तर इथे मॅडम वगैरे चेक करतात.
असं आतमध्ये खूप भारी सजवलेलं आहे. खूप काहीच भारी वाटतंय. आता काय आपण आतमध्ये आलेलो आहे. अं, मंदिरामध्ये आता आपण प्रवेश करत आहोत. सजावट पाहू शकता काय तुम्ही आतमध्ये.
पाच मिनिटं थांबा, पाच मिनिटं दर्शन नीट घ्यायचं असेल ना, पाच मिनिटं थांबा.
काय पाहू शकता. अं, आता आपण खूप जवळून दर्शन घेत आहोत. हो हो दादा, आता आपण दर्शन घेऊया आणि पुढे इथे खूप गर्दी असल्यामुळे तर गायज अशा प्रकारे आता आपलं गणपती बाप्पाच्या दर्शनात दर्शन वगैरे झालेलं आहे. आदेश अजून पाठीच आहे कारण गर्दी खूप आहे. थोडे थोड्या लोकांना दर्शनासाठी तिकडे आतमध्ये पाठवत आहेत. गायज आता आपलं दर्शन वगैरे घेऊन आपण आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहे, कारण आतमध्ये जास्त वेळ गर्दी असल्यामुळे जास्त वेळ आपल्याला आतमध्ये राहू देत नाही. गर्दी खूप आहे आज. गायज फायनली आता आपल्या दर्शन वगैरे झालेलं आहे आणि खूप भारी वाटलं. सोबत आहेत आदेश, अजित पण आहे. आतमध्ये खूपच गर्दी होती तरी पण आज बराच वेळ झाला इथे दर्शन वगैरे आता आपण घेतलंय आणि आता आपण मंदिराच्या बाहेरच आहोत. पाहू शकता गाईज, इथे आता आता आपल्याला जायचंय आपल्या गाडीकडे. आपली गाडी इथून पाचशे मीटरवरतीच दूर आहे. आपल्याला चालत गाडीपर्यंत जायचंय. आपण आता तिकडे जाऊ. गाईज इथे जवळच साईबाबाची पण मूर्ती आहे. इथे आरती पण चालू आहे. सोबत गणपती बाप्पाची पण मूर्ती आहे. आता आपण इथे दर्शन वगैरे घेऊ आणि जाऊ. जय सर. तर गाईज आज खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच भारी वाटलं. आज आपण श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाचं आज जवळून दर्शन घेतलं. खरंच खूप भारी वाटलं. माझ्यासोबत आदेश पण होता, अजित पण होता. खरंच खूप भारी वाटलं. आज सोबतच संकष्ट चतुर्थीसुद्धा आज आहे, तर त्यामुळे आज चांगलं वाटलं. आज योगायोगाने माझ्या पण ध्यानात नव्हतं का आज संकष्ट चतुर्थी आहे. मला तिथे आल्यानंतर कळलं की आज संकष्ट चतुर्थीसुद्धा आहे आणि त्यासोबत आपल्याला आज गणपती बाप्पाचं दर्शनसुद्धा झालं. खूप भारी वाटलं आज.
गाईज, आमचे मित्र किरण पोटफोडे सुद्धा इथेच दगडूशेठपासून एक पाचशे ते सहाशे मीटरवरती कसबा पेठ म्हणून इथे राहतात. पाहू शकता काय, तर आपण आता इथेच आहोत. पण आता किरण आपला गावाकडे गेला आहे का, तर तिकडे आता काय जाऊन काय फायदा नाही, कारण किरण असता तर आपण आता नक्की तिथे गेलो असतो, चहा वगैरे पिला असता. मंदिरापासून आपल्या आता गाडीपाशी आलो आहे आणि आता आपल्याला जायचं आहे घरी. तर काय आता आपण जातो आहे घरी. गाईज, आपण दर्शन घेऊन आपलं समाधान झालं, पण आपल्या गाडीचं गाडीचे आता तेल टाकू थोडंसं आणि गाडीचं पण समाधान करू. तर आपण थोडं त्या तेल टाकू आणि मग घरी जाऊ. थोडंसं पचका झालं, इथे ऑनलाईन पेमेंट चालत नाही. आमचं नशीब चांगलं, आदेशने कार्ड आणलं होतं, तर ते आज उपयोगी पडलं. आदेशला लागले भूक आणि आता आपण इथे स्टॉलवरती थांबलोय. काका गरम गरम भजी काढत आहेत, पाहू शकता गाईज. तर आपण नाश्ता वगैरे करून घेऊ. काका बघा काय म्हणतायत,
कांदा, पालक, कोथिंबीर गोल भजी होत आहेत.
पाहू शकता गाईज. काका म्हणत आहेत कांदा भजी, गोल भजी, पालक भजी, इथे सर्व प्रकारच्या भजी मिळतात. पाहू शकता आता काका काढत आहेत इथे. गाईज, पाहू शकता आपली आता गरमागरम भजी काकांनी आता काढून दिलेली आहे, या खायला गाईज. हे आपण आता गोल भजी घेतलेली आहे, कारण गोल भजी इथे खूप चांगली असते. तर गाईज या भजी खायला खूप भजी भारी आहे इथे. तर आपण नाश्ता करत आहोत, सोबत आपले आदेश पण आहे आणि अजय अजय पण आहे. बघा अशी असते इथे गोल भजी, पाहू शकता गाईज. अशा प्रकारे आता आपला नाश्ता वगैरे झाला आहे. खूप अप्रतिम भजी होती, एकदम सॉफ्ट आणि खायला पण खूप भारी होती, टेस्टी होती. आता आपण आहोत औंधला. पाहू शकता खूप लाइटिंग भारी केलेली आहे इथे. हे जे खांब आहेत हे लाइटिंगने खूप अलग अलग प्रकारची लाइटिंग लावलेली आहे, पाहू शकता.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. उडले उडले उ, उडले उडले उ. तर गायज, फायनली आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेऊन घरी आलोय, फ्रेश पण झालोय आणि खास करून गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं, आ, मनाला पण शांती आली. आणि खूप दिवसांची इच्छा होती की दगडूशेठ जायचं, दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं जायचं, तर ते आज कंप्लीट झालं. आणि सोबत आदेश होता, अजित पण होता आणि तिघंजण आम्ही गेलतो आज सोबत. तर खूप एन्जॉय केली. संध्याकाळची वेळ असल्यामुळे थंडावा होता, त्यामुळे प्रवासाचा त्रास झाला नाही. इथून रूम ते दगडूशेठ गणपती मंदिर हे पंचवीस ते सव्वीस किलोमीटर आहे, पण असं काय वाटलं नाही की प्रवास, कारण थं संध्याकाळची वेळ होती, थंडावा होता. तर आता आपण फायनली घरी आलो आहे. आता आपल्याला करायचा आहे व्हिडिओ एडिट. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching. Bye.